आणि कायद्याचे उल्लंघन करणारी आहे. मुलींचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकासात अडथळा आणणारी आहे आणि त्यामुळे मी ही शपथ घेत आहे. मी शपथ घेतो की बालविवाहाच्या विरोधात यथाशक्ती प्रयत्न करेल. मी निश्चय करतो की माझ्या कुटुंबात, शेजारी आणि समाजात 18 वर्षाखालील मुलींचा व 21 वर्षाखालील मुलांचा बालविवाह होऊ देणार नाही. मी बालविवाह होत असल्यास किंवा कोणी बालविवाह करत असल्यास त्याबाबतची सूचना ग्रामपंचायत आणि 1098 क्रमांकावर देईल. मी सर्व बालकांसाठी शिक्षण आणि संरक्षणासाठी त्यांच्या बाजूने बालविवाह विरोधात आवाज उठवेन आणि बालविवाह मुक्त भारत निर्माण करेन. जय हिंद. भारत माता की. वंदे वंदे. धन्यवाद.